त्र्यंबकेश्वर ज्योतिर्लिंग मंदिरात दररोज हजारो भाविक दर्शनासाठी येतात. भाविकांसाठी मंदिर प्रशासनानं दोन रांगा उपलब्ध करून दिल्या आहेत. एक मोफत दर्शनासाठी आणि दुसरी देणगी दर्शनासाठी, ज्याचा दर आहे प्रत्येकी 200 रुपये. परंतु या दर्शन पासवरच काही समाजकंटकांनी डोळा टाकला होता. गेल्या काही दिवसात मंदिर परिसरात ऑनलाईन पासच्या नावावर मोठ्या प्रमाणावर काळाबाजार होत असल्याची माहिती माध्यमांद्वारे समोर आली. याच गंभीर दखल घेत पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील आणि मंदिर समितीचे अध्यक्ष अतिरिक्त सत्र न्यायाधीश सचिन भन्साळी यांनी त्र्यंबकेश्वर पोलिसांना तात्काळ कारवाईचे आदेश दिले. पोलिसांनी गुप्त माहिती आधारे सापळा रचत 5 जणांच्या टोळीला अटक केलेली आहे. ऑनलाईन देणगी पास काढत होती आणि तोच पास 200च्या ऐवजी तब्बल 700 ते 1000 रुपयांना भाविकांना विकला जात होता. तपासात उघडकीस आलं की या टोळीने एकूण 1648 बनावट दर्शन पास तयार केले असून 5000हून अधिक भाविकांची फसवणूक केली. अटक आरोपींची नावे: दिलीप नाना झोले, सुदाम राजू बदादे, समाधान झुबर चोथे, शिवराज दिनकर आहेर आणि मनोहर मोहन शेवरे. या कारवाईमुळे मंदिर प्रशासनाची ऑनलाईन दर्शन पास प्रणाली दोषपूर्ण असल्याचं स्पष्ट झालं असून त्यात तातडीने सुधारणा करण्याचा निर्णय घेतलेला आहे. सहाय्यक पोलीस निरीक्षक गावित आणि त्यांच्या पथकानं तपास सुरू ठेवला आहे. आणखी काही आरोपींना अटक होण्याची शक्यता आहे.
काय पण टाकतो.
कोणताही
गणेश. हां.
गणेश.
हां.
सरनेम आपण काही असं
शर्मा टाकू, शर्मा टाक.
टाक सरनेम टाक.
कुमार.
कुमार, कुमार, ओके.
कुमार. हां.
इथं डेट येते आजची.
आजची तारीख.
हो, इथं टाईम असतो 7.
हां.
इथं मेल फिमेल, एज काय टाकायचं ते आपल्यावर.
मेल. वेज.
इथं ID proof काय टाकायचं आपण?
ID proof काय टाकलं तू?
आधार, आधार.
काय आधार कार्ड कोणताही टाकलं तरी चालतो का?
कोणतं टाकतो?
हां. ID नंबर काय आता?
चार अंक, चार अंकी जरी असं टाकलं तरी एक्सेप्ट होतं.
चार अंकी तरी एक्सेप्ट करतं का 12 अंकी टाकावं लागतं?
हो, नाही, चार.
हां.
स्टेट महाराष्ट्र.
महाराष्ट्र.
डिस्ट्रिक्ट.
जिल्हा मुंबईच का?
मुंबई शहर.
सिटी. हां.
पिनकोड पण काही चालतो असं.
पिनकोड काही जे टाकलं तरी चालतं.
काही पण चालतो.
हो, पिनकोड.
हां. Email ID.
email ID माझी आलेली तिथं.
हां.
मोबाईल नंबर पण कोणता टाकलेला चालतो.
टाक कुठला तरी मोबाईल नंबर टाक.
हां, मोबाईल नंबर कोणता आहे, काय पण टाक. एक्सेप्ट करतं तर सिस्टम?
हो का?
हां, ठीक आहे.
कॅप्चर.
हे काय कॅपचा आहे का?
हो.
हां. काय झालं
आलेलं तर आता इथं.
आता? हे काय आलं? हे पेमेंट समरी आली का?
हो, पेमेंट आलं आता.
हां. कशावरून पेमेंट करशील?
UPI QR असतं ते.
UPI किंवा QR. हां.
इथं पेमेंट स्कॅनर येतं देवस्थान ट्रस्टचं.
हे काय आहे? हे स्कॅनर देवस्थानचं, याच्यावरती पेमेंट करायचं का?
हो, इथं पेमेंट करायचं.
हां, ठीक आहे, पेमेंट कर. कशावरून केलं पेमेंट?
फोनपेवरून.
हां.
डेबिट झालं का?
झालं.
तिकीट बुक झालं का?
नाही, येईल ना आता एक मिनिट.
येईल का?
सेकंद जाऊ लागेल.
ओके.